करावे चिंतन तेची बरे न भेटून, बरवा अंगी राहे भाव तंग तोची जाणा देव. दर्शनाची उरी अवस्थाची अंग धरी, तुका म्हणे मन तेथे सकळ कारण. देवाला न भेटता देवाचे चिंतन करणे हा जो अंगी असलेला भक्तिभाव आहे तो सर्वोत्तम आहे. कारण तो भक्तिभाव देवाला भेटण्याकरता आतुर झालेला असतो आणि असे ज्याच्या मनी असेल त्यालाच देव समजावे. देवाची भेट झाली नसल्यामुळे देवाचे दर्शन घेण्यासाठी त्याचे मन आतुर झालेले असते. तुकाराम महाराज म्हणतात, देवाचे चिंतन आणि देवाचे ध्यान हे देवाच्या वियोगातच होते, म्हणजे त्याची भक्ती होते आणि ती भक्ती इतकी प्रबळ असते की तो भक्त भक्तीनेच देव होतो. हे सर्व होण्याला कारण म्हणजे मन लागते, कारण मनाला देवाच्या भेटीची आवड लागलेली असते.